नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. देवगाव खुर्द येथील अंगणवाडीची दुरावस्था, घुशीने पोखरल्यानं फरशा झाल्या पोकळ. यापूर्वी शाळेतील शौचालयाची भिंत पडून दोन विद्यार्थी जखमी झाले होते, तरीही अंगणवाडीच्या धोकादायक इमारतीकडे ग्रामपंचायतचं दुर्लक्ष. घुशीच्या खड्ड्यातून अंगणवाडीत सर्प निघाल्यानं बालकांचे जीव धोक्यात. प्रशासनाला जाग कधी येणार, संतप्त ना ग्रामस्थांचा सवाल.
तर अ, अशीच अ, अंगणवाडीची दुरावस्था राहिली, याकडे कोणी लक्ष दिलं नाही तर अ, उद्या एखादं मोठं संकट आलं तर याला जबाबदार कोण राहणार? यामध्ये घुशी निघतायत, साप निघतायत.
सरपंचाला बोललं, ग्रामपंचायत सगळ्या लोकांना सांगितलं, त्यांनी येऊन त्यांना समक्ष दाखवलेलं आहे, लेखी दिलेलं आहे त्यांना.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील देवगाव खुर्द येथील anganwadi क्रमांक दोनशे सोळा मध्ये घुशीने पोखरल्याने मातीचा ढीग लागला असून फरशा पोकळ झाल्या आहेत. यामुळे बालकांचे जीव धोक्यात आले असून या गंभीर प्रश्नाकडे ग्रामपंचायत व पंचायत समिती कार्यालयाकडून दुर्लक्ष होत असल्याने ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होत आहे. अंगणवाडीत घुशीने पोखरल्याने फरशा पोकळ झाल्याने दुरुस्ती करून देण्याची मागणी anganwadi सेविका यांनी सरपंच व गटविकास अधिकारी यांच्याकडे केली होती, मात्र याची दखल घेतली गेली नाही. घुशीने पोखरलेल्या खड्ड्यातून सर्प निघाला होता अशी माहिती पालकांनी दिली आहे. या गंभीर प्रश्नाकडे ग्रामपंचायत कार्यालय दुर्लक्ष करीत असल्याने ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. मागील वर्षी देवगाव येथील शाळेच्या शौचालयाची भिंत कोसळून दोन विद्यार्थिनी जखमी झाल्याची घटना घडली होती. अशा घटना घडल्यानंतर देखील ग्रामपंचायतला जाग आलेली नाही. एखादी अशी घटना घडण्याची वाट ग्रामपंचायत पाहत आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. अंगणवाडीची दुरवस्था झाल्यानं ग्रामस्थ व पालकांनी अंगणवाडीची पाहणी केली व तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली. यावेळी राजेंद्र देवराव चौधरी, ग्रामपंचायत सदस्य नागनाथ नरसाळे, अमर महादेव चौधरी, अमोल नागनाथ चौधरी, योगेश शिंदे, धनाजी शिंदे, योगेश काळे, वैभव शिंदे, योगेश पाटील, बालाजी चौधरी आदींची उपस्थिती होती.
माझं नाव नंदा जालिंदर अवघडे, anganwadi कार्यकर्ते, देवगाव खुर्द. माझा anganwadi क्रमांक दोनशे सोळा.
अं, ह्या अंगणवाडीमध्ये कधीपासून ही घुशी लागली होती?
आता सहा महिने झालं.
तुम्ही कुणा कुणाला कळवलंय का हे अंगणवाडीची दुरवस्था झाली?
सरपंच सरपंचाला बोललं, ग्रामपंचायत सगळ्या लोकांना सांगितलं, त्यांनी येऊन त्यांना समक्ष दाखवलेलं आहे, लेखी दिलेलं आहे त्यांना.
लेखी पण दिलंय?
हो.
काय म्हणले मग?
बघू म्हणले, काय करताच येत नाही सरपंच तर म्हणले. मग मी म्हणलं, सरपंच कशाला झाला तुम्ही, एवढं बोलले मी त्यांना. ठीक आहे, साप निघाला होता सकाळी.
कधी?
सकाळी.
आज?
हा, मग ह्या पोरांना बोलवलं सगळ्यांना, या म्हणलं.
मग ह्या पोरानं मारलं का?
मग मारला.
आ, काय पत्र गळते का? अजून काय काय दुरावस्था झाली?
पत्र गळते तिकडून, तिथून समोरून तिथनं कळतंय, खालून पाणी येतंय सगळं.
तुम्ही सांगून ग्रामपंचायतीला लक्ष दिलं
लक्ष दिलं नाही. दरवाजा नीट नाही. दरवाजा तर स्वतः सरपंच म्हणले मी स्वतः करून देतो, म्हणजे खिडक्या मी देतो करून, माझ्या पदरचं त्यांनी अजून करून दिलं नाही.
अ, मी प्रदीप पांडुरंग शिंदे, देवगाव गावचा रहिवासी असून या ठिकाणी ग्रामपंचायतीची अंगणवाडीची अवस्था एकदम अ, हलाखीची आणि बिकट झालेली आहे. या ठिकाणी ग्राम आतमधून फरशीला घुशी लागलेले आहेत, त्यामधून मोठमोठे घुशी बाहेर येणे, सर्प बाहेर येणे, यामुळं लेकरं या अंगणवाडीत ठेवावे की नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे देवगावमध्ये.
दादा, काय मागणी काय तुमची?
मागणी म्हणजे ग्रामपंचायतीने ह्याच्याकडे लक्ष देऊन ह्या विद्यार्थ्यांची एक चिमुकल्यांची सोय करावी, चांगल्या पद्धतीची एकतर अंगणवाडी बांधावी किंवा तात्पुरती व्यवस्था म्हणून ह्यांना ग्रामपंचायतमध्ये शिफ्ट करण्यात यावं. अशीच अ, अंगणवाडीची दुरावस्था राहिली, याकडे कोणी लक्ष दिलं नाही तर अ, उद्या एखादं मोठं संकट आलं तर याला जबाबदार कोण राहणार? यामध्ये घुशी निघतायत, साप निघतायत आणि या पालकांना लेकरं लहान लहान आहेत, ह्या लेकरांना काही कळत नाही त्या ठिकाणी. तर अ, एखादा साप निघाला किंवा वरून छत पडलं तर आणि अशी मोठी आर्थिक दुर्घटना होऊ नये, पण झाल्यास याला जबाबदार कोण राहणार?
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.